नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
राष्ट्रीय सेवा योजनेच्या निवासी शिबिराच्या माध्यमातून ग्रामस्वच्छता, ग्रामविकास, जनजागृती, शारीरिक मानसिक विकास, व्यक्तिमत्व विकास करण्यासाठी प्रयत्न केले जातात. त्याचबरोबर विद्यार्थ्यांमध्ये या शिबिराच्या माध्यमातून सेवाभाव निर्माण व्हावा ही आशा आहे, असे प्रतिपादन प्राध्यापक M. A. Chougula यांनी केले. ते एकसंबा येथील जनता शिक्षण संस्थेच्या चन्नबसप्पा कराळे पदवी महाविद्यालयाच्या वतीने आयोजित NSS शिबिराच्या उद्घाटन कार्यक्रमात बोलत होते. अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र कराळे होते. चौगुला पुढे बोलताना म्हणाले, गेल्या 15 वर्षापासून या संस्थेच्या माध्यमातून NSS शिबिर आयोजित केले जात आहे. या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या जडणघडणीबरोबरच ग्रामीण भागातील लोकांना जागृत करण्याचे काम करण्यात आले आहे. प्रारंभी MS Nadugeri यांनी स्वागत केले. त्यानंतर ग्रामपंचायत अध्यक्ष अनिता इंगळे व मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला चालना देण्यात आली. यावेळी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात CB कोरे कारखान्याचे अण्णासाहेब इंगळे, संभाजी पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. व्यासपीठावर सहकार नेते अण्णासाहेब इंगळे, ग्रामपंचायत अध्यक्ष अनिता इंगळे, CB कोरे कारखान्याचे A. Ingale, Dilawar Nadaf, शिक्षण संस्थेचे मल्लिकार्जुन कराळे, ग्रामपंचायत उपाध्यक्ष संभाजी पाटील, दिलावर नदाफ, शमा जमादार, सुजित नडविडमणी, अनिता लक्कोळे, लक्ष्मी नडविडमणी यांच्यासह नागरिक, शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. सूत्रसंचालन डॉक्टर गौतम माळगे यांनी तर आभार JB Bakale यांनी मानले.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.